कुटुंब पद्धती येते ना, दोघं जण भाऊ असले आणि ते जर वेगळे झाले तर याच्यावर पारावर बसून फार चर्चा होते. पण मला असं वाटतं त्याच्यामध्ये एवढी चर्चा करण्यायोग्य असं काही त्याच्यामध्ये विशेष नाहीये, काही विशेष नाही. नियम काय सांगतोय, जुनी माणसं अशिक्षित होती, ती माणसं म्हणायची जन्माला येताना वेगळा आला तर राहताना भौतिकदृष्ट्या वेगळा राहिला तर काही विशेष, काही विशेष. दोघं भाऊ आहेत, वेगळे जन्माला आले, पुन्हा राहताना वेगळे राहिले, काहीही विशेष नाही, काही विशेष नाही. मग लोक त्याच्यावर फार चर्चा करतात, बारीक आवाजात फार चर्चा करतात. एवढी चर्चा करण्याची आवश्यकता नाही. फक्त माझी शंका घालवा इथल्या माता भगिनींनो, फक्त माझी शंका घालवा. दोघं जण भाऊ जर जन्माला येतानाच वेगळे आले, ते जर पुन्हा राहताना वेगळे राहिले तर काही विशेष नाहीये. माझी शंका एवढीच आहे, यांना जर वेगळंच राहायचं होतं तर मी लग्नाच्या अगोदर का नाही आले? चुकलं का माझं काही? तुम्ही फार शांत झाले. आमची कुटुंब व्यवस्था कोणामुळे बिघडली आहे? गंमत पहा तुम्ही, दोन सख्या बहिणी जर एकमेकीच्या सख्या जावा झाल्या ना तर ती दोघं भाऊ कधीच वेगळे राहत नाही. पण दुर्दैवानं जर कदाचित हे दोन एकाच आईच्या पोटी जन्माला आलेत ना, ते मात्र त्या ठिकाणी काय करतात, लगेच आपल्या स्वतःच्या वेगळं अस्तित्व निर्माण करण्याची भूमिका निर्माण करतायत. मी या सगळ्या प्रवचनाचा समारोप करतो. तुम्हाला मला प्रत्येकाला देवानं लोकांसारखं जगण्याकरता लोकांसारखं आयुष्य दिलेलं नाही, तर आमच्या स्वतःच्या ज्ञान बुद्धी विद्वत्ता आणि कर्तृत्वाला शोभेल अशा प्रकारचं जीवन जगण्याकरता देवानं आम्हाला आयुष्य दिलंय आणि तशा प्रकारचं आयुष्य जगावं. जगाच्या, समाजाच्या कोणाच्याच कामाला नाही आलं तरी चालेल, पण जगाचा आदर्श घेऊन आपलं जीवन जर आदर्शवादी बनलं असेल तर तत्वचिंतक सांगतो, आमच्या नंतरच्या पिढ्यांना तरी आदर्श शोधण्याकरता इतिहासात जावं लागू नये. आमच्याच कुटुंब व्यवस्थेतले आमचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, निपर पंजोबा, टापर पंजोबा, टोपर पंजोबा याच्यात आम्हाला आदर्श मिळावा. दुर्दैवानं आम्ही सगळे इतिहासाचे साक्षीदार होऊन त्याचा अभ्यास, अध्ययन, चिंतन करून त्याचं अनुकरण अनुसरण करून आपलं जीवन उंचीचं बनवतोय आणि नंतरच्या पिढ्या मात्र आदर्श शोधण्याकरता गुगलवर सर्च करतायत. हे आमच्या स्वतःच्या जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं असूनही आमच्या जगण्याचं अपयश आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. आमच्या नंतरच्या पिढ्यांना आमच्याच कुटुंबात आदर्श मिळावा तशा प्रकारचं जगण्याचं स्वातंत्र्य देवानं आम्हाला दिलेलं आहे आणि तशाच प्रकारच्या स्वातंत्र्याचा सदुपयोग करत वैकुंठवासी हनुमंता सखाराम पाटील खेमनर म्हणजे अण्णा या नावानं सर्वदूर सुपरिचित असलेले अण्णा या ठिकाणी जीवन जगले. कुटुंब व्यवस्था आणि समाज व्यवस्था दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांचं जीवन जे आहे ते निश्चितपणे त्या ठिकाणी उंचीच आहे. त्यांची दुसरी पिढी आणि त्यांची तिसरी पिढी या सगळ्यांनी आपल्या स्वतःचं कर्तृत्व खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी उंचीवर नेलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे चिरंजीव आदरणीय शंकरराव हनुमंता पाटील खेमनर हे त्यावेळच्या काळातले MSc agri आहेत. त्यांच्या पत्नी आहेत नंदाताई. कृष्णा हे त्यांचे दुसरे चिरंजीव BE civil आहेत. BSc home science असलेल्या उच्चशिक्षित त्यांच्या सुनबाई प्रियाताई आहेत. रामदासजी हे व्यावसायिक आहेत. मुक्ताताईच्या त्यांच्या पत्नी म्हणजे अण्णांच्या सुनबाई आहेत. पाराजी आणि त्यांच्या सुनबाई मीनाक्षीताई मंदाताई. याचबरोबर इंदुबाई जावई तुकारामजी शिंदे, मीराबाई जावई तात्यारावजी तात्याभाऊ धुळगंड, हिराबाई जावई ज्ञानदेवजी हुळनर, सुमनताई जावई विठ्ठलजी हजारे, ताराताई आणि जावई ॲडव्होकेट अशोकराव हजारे, सौभाग्यवती संगीताताई आणि जावई संतोषजी गुलाब. त्यांचे नातू MSc agri आहेत अनमोलजी, M Pharm आहेत Harshal, B computer Sakshant, BBA Samarth, BCom Suraj, नाती आराध्या, अहिल्या, समृद्धी, 20 नातवंड, 12 पतवंड असा मोठा परिवार आहे. आणि विशेषत्वानं अण्णांनी त्यांच्या कुटुंबामध्ये शंकरराव त्यावेळचे MSc agri, नातू पुन्हा त्यांचा एक MSc agri, पण अण्णांनी मात्र शेती त्यांच्या स्वतःच्याच अनुभव ज्ञानानं अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शेती केली. म्हणजे त्यांचा सल्ला घेतला नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा त्यांच्या स्वतःचं शिक्षण जरी शेती क्षेत्रातलं नसलं तरी त्यांचा अनुभव ज्ञान आणि प्रायोगिकता ही मात्र त्यांच्या स्वतःच्या वेगळ्या कौशल्याने त्यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केली. म्हणून एवढा मोठा सगळा शेतीचा व्याप आहे ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सांभाळला. त्यांच्यातली एकनिष्ठता ही त्यांनी आयुष्याची जवळजवळ 50 वर्षांपर्यंत म्हणजे राजकीय क्षेत्राला सुरुवात केल्यापासून तर शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी त्यांची एकनिष्ठता स्वर्गीय भाऊसाहेबजी साहेब आदरणीय दादांच्या सोबत त्या ठिकाणी जोडून ठेवली. पुढे ती आदरणीय पूर्व महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्याही बरोबर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पिढी त्यांच्या दुसऱ्या पिढीमध्ये त्या ठिकाणी जोडून ठेवली. आणि म्हणून अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाही. शरीरानं नसले तरी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने आदर्शानं मात्र ते नेहमीच त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. परिवाराच्या वतीनं आदरणीय शंकररावजी खेमनर सरपंच, त्यांचं काम मी स्वतः ग्रामपंचायतमध्ये जाऊन पाहिलं. गेली 25-30 वर्ष या गावाचं एकमुखी नेतृत्व त्या ठिकाणी ते करतायत. त्यांच्या सगळ्या कार्यकर्तृत्वाबद्दल आमच्या गोडे माऊलींनी खूप चांगला सकारात्मक माहिती मला या निमित्तानं दिली. मागे एकदा या इथे काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यावर मला ग्रामपंचायतमध्ये जाण्याचा योग आला होता. एक आदर्श अशा प्रकारची ग्रामपंचायत त्या ठिकाणी ते चालवतात. आपल्या वडिलांचा वारसा समर्थपणे पुढे नेतात. कधी कधी असं होतंय थोडासा, वारसा सगळ्यांना मिळतो, तो सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पुढे नेता येत नाही, परंतु शंकररावांना मात्र वारसा मिळाला आहे आणि तशा सक्षमपणे चालवण्याची भूमिका देखील त्यांची त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्यांचा माझा परिचय नसताना देखील मी जवळजवळ 8 वर्षापूर्वी सगळ्यात पहिला या स्मशानभूमीमध्ये एकदा प्रवचन आलो होतो. तर तेव्हापासून मी सांगत होतो, बाबा तुम्हाला कुठे जर जाऊन पाहायचं असेल स्मशानभूमी कशी असावी, तर कारण साहेब मी नेहमी सांगायचो की साकूरची स्मशानभूमी जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला गार्डनमध्ये चाललोय का स्मशानभूमीत चाललोय अशी शंका निर्माण होते. मला आपल्या त्या दोन्ही तालुक्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे विकसित ज्या स्मशानभूमी आहेत, आपल्या निमजला एक चांगल्या पद्धतीने आहे, तिथे एक चांगल्या पद्धतीने, अशा प्रकारचे अत्यंत चांगल्या प्रकारचं काम त्यांचं या ठिकाणी आहे. विशेषत्वानं वृक्षवल्ली आम्हा सोयरे, अत्यंत मंगलमय वातावरण. आज तर त्यांनी सगळीकडे फुलं फुले लावली आहेत म्हणून वेगळे पण आहे, परंतु तरीसुद्धा एक चांगल्या प्रकारनं झाडं जपून त्याचं खूप चांगल्या पद्धतीनं जे त्यांनी व्यवस्थापन केलं आहे ते उत्तम अशा प्रकारचं व्यवस्थापन आहे. एक आदर्शवादी काम या ठिकाणी करत आहेत. अशा प्रकारच्या अण्णांना आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या देशमुख परिवाराच्या वतीनं अकोले तालुका वारकरी संप्रदाय, श्री अगस्त्य देवस्थान ट्रस्ट अकोले आणि रोटरी क्लबच्या वतीनं त्या अकोल्याच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली समर्पित करतो. परिवाराच्या वतीनं मला आपल्या सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक आमचे सन्मित्र स्नेही रमेश भाऊ गुंजाळ यांनी या ठिकाणी निमंत्रण दिलं आणि खूप चांगली माहिती मला या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं, कुटुंबाच्या संबंधानं, परिवाराच्या संबंधानं रमेश भाऊनी, गोडे माऊलीने, त्याचबरोबर आमचे सन्मित्र श्री स्नेही भगवान उद्योग समूहाचे अधिकराव खेमनर, अनिलराव कोळपकर या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीची माहिती या कुटुंबाच्या संबंधानं त्या ठिकाणी दिली. आमच्या शेलार संजयजी शेलार या सगळ्यांनी, आमचे पाटील भाऊसाहेब आहेत ग्रामसेवक, यांनी सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारची माहिती त्या ठिकाणी दिली. त्या सगळ्यांच्या वतीने अंतःकरण व्यक्त करतो. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आध्यात्मिक वारकरीपर्यंत अनेक सगळे मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय नायकवडी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. जी सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यामध्ये आदरणीय ॲडव्होकेट कानडे साहेब, कारखान्याचे पूर्व चेअरमन या ठिकाणी विद्यमान चेअरमन ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय इंद्रजी बोरखरात ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या संघाचे चेअरमन आदरणीय देशमुख साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक सगळी मंडळी म्हणजे सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु प्रेम, सद्भाव, श्रद्धा मात्र सर्वांच्या प्रती आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रती अंतःकरण व्यक्त करतो आणि वाक्य ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महामुनी अगस्ती महाराज की जय, बिरोबा महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, आप अपने माता पिता की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.